ससा हा कोणत्या देशाचा राष्ट्रीय प्राणी आहे? तुमचा ऑप्शन आहे ए चीन, बी भारत, सी नॉर्वे, डी थायलंड. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी नॉर्वे. पिवळे सफरचंद कोणत्या देशात मिळते? तुमचा ऑप्शन आहे A New Zealand, B Bharat, C Japan, D Sri Lanka. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए न्यूझीलंड. कोणत्या प्राण्याला प्रत्येक चित्र दुप्पट दिसते? तुमचा ऑप्शन आहे ए घोड्याला, बी उंटाला, सी हत्तीला, डी जिराफला. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी हत्तीला. कोणते बियाणे सर्वात लवकर उगवतात? तुमचा ऑप्शन आहे ए भुईमुगाचे, बी सोयाबीनचे, सी सूर्यफुलाचे, डी मटकीचे. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी सूर्यफुलाचे. बेडवर बसून जेवल्यावर कोणत्या अडचणी येतात? तुमचा ऑप्शन आहे ए आजारी, बी गरिबी, सी नकारात्मक विचार, डी म्हातारपण. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी गरिबी. मधमाशी एका वेळेस किती फुलांचा रस पिऊ शकते? तुमचा ऑप्शन आहे ए वीस लाख, बी चाळीस लाख, सी तीस लाख, डी पंधरा लाख. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए वीस लाख. मासे खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? तुमचा ऑप्शन आहे ए फेफड्याचा आजार, बी किडनीचा आजार, सी इन्फेक्शन आजार, डी कॅन्सरचा आजार. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए फेफड्याचा आजार. कोणती भाजी खाल्ल्यास केस गळत नाही? तुमचा ऑप्शन आहे ए टोमॅटो, बी पालक, सी वाटाणे, डी पत्ता कोबी. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी पालक. लस्सी पिल्यास कोणता आजार बरा होतो? तुमचा ऑप्शन आहे ए मुतखडा, बी कॅन्सर, सी कोलेस्टेरॉल, डी पोटदुखी.
तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी कोलेस्टेरॉल. कोणता अवयव रक्तला शुद्ध करतो? तुमचा ऑप्शन आहे ए मेंदू, बी किडनी, सी यकृत, डी फेफडे. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी किडनी. कोणते लाकूड सोन्यापेक्षाही महाग आहे? तुमचा ऑप्शन आहे ए आंबा, बी पिंपळ, सी चंदन, डी वड. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी चंदन. भारतात रक्ताचा पाऊस कुठे झाला होता? तुमचा ऑप्शन आहे ए मेघालय, बी केरळ, सी आसाम, डी ओडिशा. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी केरळ. भारताचे पेरिस कोणत्या शहराला म्हणतात? तुमचा ऑप्शन आहे ए दिल्लीला, बी जयपूरला, क मुंबईला, डी बेंगलोरला. ला तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी जयपूरला. रिकाम्या पोटी कोणते फळ खाल्ल्याने माणूस मरू शकतो? तुमचा ऑप्शन आहे ए सफरचंद, बी आंबा, सी फणस, डी सीताफळ. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी आंबा. दुधासोबत काय खाल्ल्यास हार्ट अटॅक आजाराचा धोका वाढू शकतो? तुमचा ऑप्शन आहे ए भात, बी पोळी, सी उडदाची डाळ, डी मूगडाळ. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी उडदाची डाळ.